व्हिडिओ चालू आहे, आतमध्ये चालू आहे आणि आम्ही दोघी असं बाहेर बसलो इथं शूटसाठी. आणि आणि ह्या त्या काकू संस्कृतीच्या मम्मी, ज्यांनी छत्रीच्या व्हिडिओमध्ये काम केलं होतं. <laughs> संस्कृती कुठं आहे?
संस्कृती येणार आहे आता साडे अकरा वाजता.
येणार आहे ना आज? पाठवून द्या आल्यावर.
हम्म, बघू आता काय करते.
चालतंय. हे बघा माग चालू आहे व्हिडिओ. आमचा व्हिडिओ चालू आहे इकडं. ही परिताई आहे.
बोला की तुला पाचशे रुपये सापडले तर.
आम्ही टाइमपास करायला लागलोय, <laughs> आमचा काही रोल नाही आहे आता, म्हणून हळूहळू बोलायला. व्हिडिओ चालू आहे. मस्त झाडाखाली उभारलोय. ही पण थांबल्या इथं. जरा बोर झालाय असं वाटायला लागल्या, नाही ना?
नाही.
नाही, <laughs> होय, नाही, होय, नाही. त्यांचं बघा काय चाललंय, हाय का कसं आहे. ताई म्हणायला लागल्या, हे बघा, हे पेरूच आणि डाळिंबचं झाड एकत्र आहे म्हणा. आता काय असं असतंय काय कुठं? काय पण बोलत्या.
याच्याबरोबर सात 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 एवढ्या.
ही बघा, ही म्हणते अशी, त्याला पेरू आणि डाळिंब लागली म्हणा. खोटाडी कुठली. हम्म असंच सांगत्या.
ए, काय सांगतेस? खरंच लागत बघ तू.
आम्हाला.
त्या झाडाला
बघ तू तू जा, झूम करून दाखव, असं नाही पटणार कलम.
हे वर्षाची टेक्नॉलॉजी आहे, वर्षा ताईची. हे डाळिंब आणि पेरू एकत्र लागले असं म्हणते ती. गाईज, आता तुम्हीच सांगा. ही अशी <laughs>
त्यांचं अदर कास्ट लव्ह मॅरेज झालंय, त्यामुळे ती डाळिंबर पेरू एकत्र आहे.
या आमच्यासाठी डाळिंब काय, सॉरी, पेरू काढून द्यायला लागला. हे बघा, पेरू काढून दिलेत आम्हाला त्यांनी. आ, आता पेरू खायचा पेरू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.